आता तुम्ही जसं म्हणालात की बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की माझ्या अंगातला uric acid वाढलाय की संधिवात आहे, तर ह्याची लक्षणं कशी ओळखायची?
आता संधिगत वात जो आहे त्याच्यामध्ये दोन प्रकार पडतात, म्हणजे साम संधिगत वात आहे आणि एक निराम संधिगत वात आहे. मग साम संधिगत वात म्हणजे काय आणि निराम संधिगत वात म्हणजे काय? मग साम संधिगत वातामध्ये सूज असते मॅडम आणि निराम संधिगत वातामध्ये सूज जी आहे ती नसते. मग साम संधिगत वात, निराम संधिगत वात याचं डिफरन्शियल डायग्नॉसिस आहे ते तुम्ही डॉक्टरकडे गेल्यानंतर ते डॉक्टर व्यवस्थित करतात. त्यानंतर दुसरा एक प्रकार असतो तो म्हणजे आमवात, याला आपण रुमॅटॉइड आर्थरायटिस असं म्हणतो. रुमॅटॉइड आर्थरायटिसमध्ये काय असतं की सांध्यांना सूज येते, त्यानंतर सकाळी सांधे आखडतात. म्हणजे लेडीज ज्या आहेत आपल्या रुग्णा ज्या आहेत स्त्री पेशंट, तर त्या म्हणतात की मला सकाळी मॅडम कणिकही मळता येत नाही किंवा सकाळी मला वेणी घालता येत नाही किंवा सकाळी मला चिमटा पण हातात पकडता येत नाही. तर त्यावेळेस त्या रुग्णाची आपल्याला वैद्यकीय काही तपासण्या कराव्या लागतात, रक्ताच्या काही चाचण्या असतात त्या कराव्या लागतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला RA positive आहे का हे पाहावं लागतं. आणि मग डिफरन्शियल डायग्नॉसिस करताना ती सूज गोलाकार आहे का, मग मॉर्निंग स्टिफनेस आहेच की नाही आहे, RA positive आहे का, की रक्तामधले uric acid वाढले, मग त्याच्यानुसार आपल्याला कळतं की हा आमवात आहे का uric ॲसिडचं प्रमाण वाढले, मग gout आहे. पण लक्षणं जी आहेत ती दोघांची भिन्न भिन्न असतात. आपण बोलतो त्याला संधिगत वात, पण लक्षणं भिन्न असतात. लक्षणं भिन्न झाले की त्याचे उपचारसुद्धा बदलतात आणि त्यानुसार उपचार त्यांना घ्यावे लागतात.